विद्यार्थ्यांना उत्कृष्ट मार्गदर्शन, प्रत्येक विषयाला अनुभवी शिक्षक, शिक्षिका, तसेच क्रीडा, मैदानी खेळ, सातत्यानं जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, तालुकास्तरीय स्पर्धेत विद्यार्थी वर्गाचे यशस्वी वाटचाल. दहावीचा पहिल्याच वर्षाला 100% निकाल. विद्यार्थ्यांकडे काळजीपूर्वक विशेष लक्ष. शैक्षणिकवर जास्तीत जास्त भर. मुलांच्या बुद्धिबळ वाढवण्यासाठी विज्ञान प्रदर्शन, विविध गुणदर्शन गॅदरिंगचे नियोजन तसेच विविध नवनवीन उपक्रमाचे आयोजन शाळेच्या वतीनं केले जाते. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या मुलाचे प्रवेश आजच आमच्या शाळेत निश्चित करा. आमचा पत्ता आहे इंद्रायणी नगर, चांडक प्लॉट, लक्ष्मी थिएटर मागे, नांदगाव, नांदगाव, जिल्हा नाशिक. संस्था संचालक श्री संजय बागुल सर, सौ सरिता बागुल मॅम.
नमस्कार. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. मी संजय बागुल व परिवार, येवला, नमन एज्युकेशन सोसायटी संचलित लिटल स्टार इंग्लिश मिडियम स्कूल व रेनबो इंटरनॅशनल स्कूल नांदगाव यांच्या संयुक्तमाने आपणा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. Uttar Maharashtra News Network चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त आपणास सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. कालच लक्ष्मीपूजन झाले, तसेच आज पाडवा असल्यामुळे पाडव्याच्या सर्व वाचकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी आपणास सुखाची, आनंदाची, भरभराटीची व आरोग्यमय जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.